येवला तालुक्यातील अंगुलगावच्या नागरिकांना चोवीस तास लाईट मिळाले. चोवीस तास लाईट ही शासनाच्या गावठाण फीडर योजनेतून अंगुलगाव येथे उपलब्ध झाली. भारम सबस्टेशन येथून अंगुलगावला वीज पुरवठा केला जातो. पूर्वी दोन ते तीन दिवस वीज खंडित होती. अंगुलगाव ग्रामस्थांना या समस्यांना नेहमी तोंड द्यावं लागायचं. त्यामुळे गावकऱ्यांच्या वतीनं शासनाकडे पाठपुरावा करून अंगुलगाव सगळ्यात शेवट सर्वे झालेलं गाव होतं, परंतु गावाच्या पाठपुराव्यामुळे पूर्व भागात प्रथम गावठाणची सर्व कामं पूर्ण होऊन लाईट सुरू होऊन गावाला याचा फायदा झालाय. गावाला आता चोवीस तास लाईट उपलब्ध झाल्यामुळे ग्रामस्थांना अनेक वर्षापासूनची प्रतीक्षा संपली. गावाच्या वतीने वीज कंपनीचे अधिकारी संजय तडवी, कार्यकारी अभियंता मनमाड आर एम पाटील, उपकार्यकारी अभियंता येवला संदीप अस्वले, सहाय्यक अभियंता अंदरसूल सी डी वाघमोडे यांचे आभार मानले. नवीन सबस्टेशनचं उद्घाटन अन्न नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. या सबस्टेशनचं काम हे अंतिम टप्प्यात आलं असून अंगुलगाव येथील शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होणार आहे. सबस्टेशन चालू झाल्यानंतर गावातील वाड्या वस्त्यांवर देखील सिंगल फेजची लाईट उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यामुळे सबस्टेशनचं काम लवकरात लवकर होईल यासाठी माजी सभापती प्रवीण गायकवाड व अंगुलगाव ग्रामस्थांकडून प्रयत्न करण्यात येत आहे. गावठाण फीडरचे उद्घाटन माजी सभापती प्रवीणजी गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच बाजीराव जाधव, अंगुलगाव ग्रामसेविका ए एस खिरड, समाधान साळे, ग्रामपंचायत सदस्य सनीभाऊ ठोंबरे, बापू जाधव, योगेश कांबळे, अशोक गायकवाड, विश्वजित झालटे, साईनाथ झालटे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
अ, मनमाड अ, विभागीय कार्य कार्य अभियंता तडवी साहेब यांच्या आदेशान्वये अ, गावामध्ये अंगुलगाव आणि बाकीचे पूर्ण मनमाड अ, म डिव्हिजनमध्ये जे गावठाण सेपरेशन त्या अंतर्गत अंगुलगावमध्ये आपला म्हणजे भारम सबस्टेशनमधून फक्त तळवाडे आणि अंगुलगाव म्हणजे आपला अंगुलगावचा सगळ्यात शेवट सर्वे झाल्यानंतर सुद्धा आपण लाईन पहिले चालू केलेली आहे. यामध्ये तडवे साहेब, कार्यकारी अभियंता, नंतर पाटील साहेब आपले येवल्याचे आणि आसोले साहेब यांच्या सहकार्याने आपण आज येथे थ्री फेज लाईट अ, उपलब्ध केलेली आहे गावामध्ये, तरी त्याचा आज पुरेपूर फायदा घ्यावा.
वा वा.
फक्त सर्वांना विनंती आहे का गावामध्ये कोणी आकडे वापरू नये <laughs> ही विनंती राहील.
आज अंगुलगाव येथे गावठाण फिटरचं उद्घाटन सगळ्याच मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे. आज अंगुलगावला चोवीस तास वीज आता उपलब्ध होणार आहे. गावठाणमधले जे थ्री फेज लाईन आज सगळ्या बांधवांना उपलब्ध होणार आहे. त्याकरता जे एम एस सी बीने जे कष्ट घेतले, जेही ठेकेदारांनी काम केलं असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, याची आपण सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि जे जे गावातील अजून पण मी विनंती आहे माझी साहेबांना की गावात जी मेन लाईनचे जी अ, जुने पोल आहेत ते सुद्धा आता निघाले पाहिजे. चांगल्या पद्धतीनं बऱ्याच तारा खाली आल्या, ते सुद्धा विनंती साहेब तुम्हाला आहे, ती आपण आमची विनंतीला मान देऊन ते सुद्धा बदलून द्यावं असं साहेबांना विनंती करतो. आज गावाला, अंगुलगावला नवीन फिटरची, गावठाण फिटरची आज लाईटचं उद्घाटन झालेलं आहे आणि याचा लाभ सगळ्याच अंगुलगावच्या सगळ्या ग्रामस्थांना होणार आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.